सई ताम्हणकरचा masala thumbs up try करणार आहे. अजून एक ह्याच्याबद्दलची मला कळालेली गोष्ट म्हणजे 1984 पासून चालू आहे. नावाला साजेस आहे माहित आहे, जम्बो. मी फर्स्ट टाइम खाल्लो. पोट भरा कार्यक्रम होणार आहे आगतच. नमस्कार मंडळी, welcome back to my channel Kiryanisht Ray. तर आपण आपल्या चॅनलवर एकतर खात तरी असतो ना एकतर फिरत तरी असतो. आणि आज ॲक्च्युली आम्ही की दुसऱ्या कामाला आलेलो, म्हणजे शूटला आलो होतो सांगलीत. आणि तिथनं आमचं असं ठरले की सांगलीत जे मेन मेन फेमस फेमस पॉईंट जे आहेत की नाही तिथं काहीतरी खाऊन जाऊया. मग ते कसे लागतात आणि आज सांगलीत आपल्याला काय काय खायला मिळणार आहे हे पुढे बघूया. तर जास्ती लांबड न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आलोय एंडीज कोल्ड्रिंक हाऊसला आणि जास्ती फेमस होता तो सई ताम्हणकरचा masala thumbs up try करणार आहे. तर बघूया जरा कसा असतोय मसाला. म्हणजे काय त्यांचा जिरा ओवा सोडा असलं सगळं असणार आहे, मला पण माहित नाही. चला बघूया या. ॲक्च्युअली मध्ये मसाला घातलाय त्यांनी. ह्याची ना आपल्या रेग्युलर ह्याच्यासारखी नाहीये टेस्ट, म्हणजे रेग्युलर थम्सअप सारखी. त्यातला जो मसाला गेला की नाही हा पिल्यानंतर रेग्युलर पिऊ वाटणार नाही. काय तर फायदा झाला सेलिब्रिटीला फॉलो केल्याचा. बेस्ट masala thumbs up पिल्यानंतर ना इथं मस्त चपटे भजी खायला आलोय. हा प्रकार मी कधी पहिल्यांदा खाल्लेला नाही, इथं सांगलीतच खाणार आहे. बघूया कसा लागतोय या. अजून एक ह्याच्याबद्दलची मला कळालेली गोष्ट म्हणजे 1984 पासून चालू आहे. म्हणजे किती वर्ष झाली? 84. माझं मॅथ्स 84, 94, 2004, तेवढ्या वर्षाचा आहे. हा वेगळा ब्रेड आहे. आपल्याकडे पेटीपाव असतोय, हा पेटीपाव आहे खरं काहीतरी वेगळा आहे. सगळा नया नया ट्राय करेगा मी.
नावाला साजेस आहे माहित आहे, जम्बो जम्बो. मला वाटाले ते आता मगाचे भजी, सोडा आणि आता हे पोट भरा कार्यक्रम होणार आहे आगतच. चला टेस्ट करून बघूया. किती इथे आजोबा बसते. जाऊ शकतो आता. Taste done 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 done. हा भारी विषय. मी ना परत पण ट्राय करू शकतो. आवडला मला. म्हणजे आपलं रेग्युलर जो वडा असतो की नाही त्याचा काही संबंधच नाही थोडा. हा dahi vada काहीतरी कन्सेप्ट वेगळे आहे. इतक्यात संपतोय तो जम्बो. मी पहिल्यांदा असं करत होतो जम्बो जम्बो गेला पण दुसरा पण खाऊ शकते पण नाही खात, कारण मला पूर्ण काहीतरी खायचं. मस्त बॉईल फ्राय ही आपण सिंगल घेतल्या, म्हणजे सिंगल घेतल्या. आणि याच्यासोबत की नाही जो मगाशी मी तुम्हाला म्हटलं इथला पाव काहीतरी वेगळा आहे, टेस्ट वेगळी लागत्या, त्याचं नाव विचारलं तर याला ढोकळा पाव म्हणतात. त्यांनी असं त्याला पण करून दिले. टेस्ट करून बघूया. मी आत्ताच म्हणत होते माहिती आहे की मला अरे संपणार नाही, भूक नाही आहे, पण ते चमच्यानं काय आपल्याला जमत नाही बाबा. हे कसं असं मस्त जरा मसाला, जरा अंड, त्याच्यावर जरासा कांदा, हे sangli परफेक्ट. तुम्ही खाल्लाय कधी बॉईल फ्राय? मी फर्स्ट टाइम खाल्ले, मला तर आवडला. चांगला प्रकार आहे काय तर.
तर मंडळी, आता बॉईल फ्राय खाऊन झाला आणि माझं पोट झाले गच्च. ॲक्च्युली इथं सांगलीमध्ये खाण्यासारखं ना ढीक काय काय आहे खरं. आम्हाला वेळेअभावी, वेळेअभावी नाही, पोटाअभावी, कारण <laughs> आम्ही ऑलरेडी दुपारी जेवलेलो आणि फक्त शूट करायचं म्हणून आलो होतो. तो झाल्यानंतर हा पुढचा प्लॅन झालेला, त्यामुळे जागा नाही आहे. बाकीचे काय काय तुम्हाला माहीत असलेले पॉईंट्स की जरा कमेंट्समध्ये सांगा, ते आपण पार्ट 2मध्ये एक्सप्लोर करूयात. ॲक्च्युली मी पण काढलेले पॉईंट्स अजून राहिल्यात काय, म्हणजे तुम्ही पण सजेस्ट करा, मग आपण असे जरा सगळं मिळून की नाही सांगलीचा अजून एक स्ट्रीट फूड पार्ट 2 वगैरे तो आणूयात. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जाता जाता लाईक बिक करायचं असते ते पण करा. सांगलीचा व्हिडिओ झालाय, ह्याच्यानंतर कुठला व्हिडिओ पाहिजे त्याची पण कमेंट करा आणि परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. चला टाटा.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not worth